वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. धनगरी ढोलांच्या गजरात पलूसमध्ये सद्गुरू बाळूमामांची पालखी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकण राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या क्षेत्र आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामांची यात्रा उत्सव पलूसमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. दिनांक अकरा बारा डिसेंबर असे दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे भक्तिमय वातावरणात भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत, ढोल कैताळाच्या गगनभेदी आवाजात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात श्री क्षेत्र बाळूमामा यात्रा उत्सव भक्तिरसात न्हावून निघाले. यावेळी तीन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विविध भागातील कीर्तनकार, प्रवचनकार यांची कीर्तने, प्रवचने, भजनी मंडळाची भजने, धनगरी ढोल यांच्या निनादात आणि मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा झाला. पहिल्या दिवशी रात्री उशिरा भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. धनगरी गाणी, ओव्यांच्या गाण्याने भाविक तल्लीन झाले होते. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तांदूळ, गहू धान्याचा भात व खिरीच्या महाप्रसादाचा लाभ सुमारे तीन हजार भाविकांनी घेतला. दुसऱ्या दिवशी पालखीची भव्य मिरवणूक सोहळा बाळूमामांच्या मंदिरापासून पलूस शहरात सकाळी नऊ वाजता सुरू झाली. धनगरी ढोलाच्या गगनभेदी निनादाबरोबरच भजनी मंडळे, दांडपट्टा, मानाच्या अश्वांचे नृत्य असा लवाजमा होता. दुपारी बाराच्या सुमारास भंडारा उधळून पालखी मंदिरात आली. दुपारी साडेतीनच्या सुमारास भाकणूक व रात्री आठ वाजता ओवींचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पलूसमधील राजकीय, सामाजिक व बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
नमस् नमस्ते. पलूस बाळूमामा मंदिर पलूस यांची यात्रा भरली काल. आज काल भजन कीर्तन व हे झाले, वयांचा कार्यक्रम. उद्याच्याला वालूक, आज भव्य मिरवणूक, महाप्रसाद मोठ्या लोकांनी.
परत
होतं इथं.
रोजचा कार्यक्रम असतो, चहा पाणी असतो, आरती, पहाटेची आरती असते.
सकाळी
ओके, बोला.
जय बाळूमामा.
हं.
अं, संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, बागा नंबर सात.
हं.
सात नंबर बाग्यातनं आम्ही एक अ, प्रत्येक वर्षी इथं पलूस बाळूमामा देवालय अ, प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो. इथं प्रत्येक वर्षाचा कार्यक्रम भव्य मिरवणूक, ओव्याचा कार्यक्रम, भजन कीर्तन, वविकार आणि सकाळ संध्याकाळ आरती, हे असं मोठ्या कार्यक्रम बाहेरलं अ, खेळणे पाळणे सगळे येत असते ती. आणि प्रत्येक वर्षी मोठा कार्यक्रम भरत असतो आणि त्या प्रत्येक अ, कार्यक्रमाला आम्ही आवर्जून अ, पलूसचे विजय डहाळे पुजारी आम्हाला आमंत्रित करते आणि आम्ही त्यांच्या आमंत्रित केल्यानंतर त्यांच्या अ, अ, मान्य देऊन आम्ही उपस्थित राहतोय. जय बाळूमामा.